महाराष्ट्र पोलीस चालक शिपाई भरती दोन हजार बावीस ते तेवीस अंतिम तात्पुरती निवड आणि प्रतीक्षा यादी. ठाणे शहर पोलीस आयुक्त कार्यालयाने चालक पोलीस शिपाई भरती दोन हजार बावीस ते तेवीससाठी अंतिम तात्पुरती निवड यादी, फायनल प्रोव्हिजनल सिलेक्शन लिस्ट आणि अंतिम तात्पुरती प्रतीक्षा यादी, फायनल प्रोव्हिजनल वेटिंग लिस्ट जाहीर केली आहे. मिळत नाही. अंतिम तात्पुरती निवड यादी, फायनल प्रोव्हिजनल सिलेक्शन लिस्ट. खुला प्रवर्ग ओपन संतोष मल्हारी हांगे एकूण गुण एकशे बेचाळीस आणि हार्दिका गणपत कडू एकूण गुण एकशे चौतीस यांची निवड झाली आहे. अनुसूचित जाती एस सी अनिलकुमार काशीनाथ वाघमारे एकशे सत्तावीस गुण, विश्वजित जरीचंद धावरे एकशे चोवीस गुण, पूजा सुदाम रुपवते एकशे पंधरा गुण आणि बौद्धादर्श भगवान पैकरराव एकोणनव्वद गुण यांची निवड झाली आहे. अनुसूचित जमाती एस टी नेहल हरिश्चंद्र भोये एकशे सदतीस गुण आणि संजय भाऊसाहेब पवार एकशे तीस गुण यांची निवड झाली आहे. विमुक्त जाती एन टी बी निखिल प्रभाकर गोसावी एकशे अठ्ठावीस गुण, भटक्या जमाती एन टी सी अभिषेक सुदाम खांडेकर एकशे छत्तीस गुण, T N T D Vishal Ramesh Bodke एकशे सदतीस गुण, इतर मागास वर्ग ओबीसी प्रकाश दत्तात्रय बोंबले एकशे छत्तीस गुण, सुयोग संजय तांदळे एकशे चौतीस गुण, अश्विनी संजय एकांडे एकशे वीस गुण, हरेंद्र शालिक पाटील एकशे पाच गुण आणि सुजाता संतोष सदगीर ब्याण्णव गुण यांची निवड झाली आहे. सामाजिक आणि शैक्षणिकदृष्ट्या मागास वर्ग एसईबीसी सोमनाथ राजेंद्र निकुंभ एकशे चाळीस गुण आणि माधुरी बजरंग यादव एकशे बावीस गुण यांची निवड झाली आहे. आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक ईडब्ल्यू एस मुकाराम सलीम काझी पंच्याऐंशी गुण आणि अली राजा मुबारक शेख ऐंशी गुण यांची निवड झाली आहे. अंतिम तात्पुरती प्रतीक्षा यादी, फायनल प्रोव्हिजनल वेटिंग लिस्ट. खुला प्रवर्ग ओपन शुभम अंकुश खलतकर एकशे एकोणचाळीस गुण, ज्ञानेश्वर कमलाकर हाके एकशे पस्तीस गुण आणि इतर उमेदवारांची नावे प्रतीक्षा यादीत आहेत. अनुसूचित जाती एस सी श्रीकांत श्रीकृष्ण देवकांत एकशे तेवीस गुण आणि इतर उमेदवारांची नावे प्रतीक्षा यादीत आहेत. अनुसूचित जमाती एस टी प्रवीण चंद्रकांत गवळी एकशे सव्वीस गुण, सुमित रोहिदास पवार एकशे एकवीस गुण आणि अक्षय शंकर भवर एकशे दहा गुण. एन टी बी अमोल राजेंद्र भोई एकशे सव्वीस गुण, प्रवीण साहेबराव रामोले एकशे सव्वीस गुण आणि शेख शोएब शेखराणू जट्टावाले एकशे चोवीस गुण. भटक्या जमाती एन टी सी ज्ञानेश्वर कमलाकर हाके एकशे पस्तीस गुण, निलेश सुनील शिंदे एकशे तेहत्तीस गुण आणि आकाश युवराज माने एकशे अठ्ठावीस गुण. भटक्या जमाती एन टी डी सौरभ संजय धात्रक एकशे पस्तीस गुण, मुक्तेश्वर अर्जुन जयभये एकशे तेहत्तीस गुण आणि धीरज नारायण ताडगे एकशे तीस गुण. इतर मागासवर्ग ओबीसी अतिश अनंत गोटाराणे एकशे चौतीस गुण, पुष्कराज बारकू मेणे एकशे तेहत्तीस गुण, आकाश पांडुरंग वेखंडे एकशे बत्तीस गुण. सामाजिक आणि शैक्षणिकदृष्ट्या मागासवर्ग एसईबीसी शुभम अंकुश खलतकर एकशे एकोणचाळीस गुण आणि इतर उमेदवारांची नावे प्रतीक्षा यादीत आहेत. नवीन माहिती आणि व्हिडिओजसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास त्याला लाईक करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करायला विसरू नका.